बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सावंतवाडीतील कळसुलकर इंग्लिश स्कूलच्या देवी सरस्वतीची विसर्जन मिरवणूक लक्षवेधी ठरली. मोठ्या उत्साहात पारंपरिक पद्धतीनं देवी विसर्जनासाठी मोती तलाव इथं रवाना झाले. सरस्वती देवीच्या मूर्तीची शाळेत विधिवत पूजा झाल्यानंतर विसर्जन करण्यात आलं. या सोहळ्यात विद्यार्थ्यांची मिरवणूक आणि शाळेच्या लेझिम पथकाचं खास सादरीकरण लक्षवेधी ठरलं. विविध पारंपरिक सांस्कृतिक कार्यक्रम विद्यार्थ्यांनी सादर केले. मोठ्या संख्येनं विद्यार्थ्यांनी मिरवणुकीत सहभाग घेतला होता. सादर करण्यात आलेल्या एकापेक्षा एक सरस प्रात्यक्षिकांनी नागरिकांचं लक्ष वेधून घेतलं होतं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.